SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहर smartcity म्हणून ओळखले जाते, परंतु या स्मार्ट सिटीमध्ये खड्डे पण आहेत याची प्रचिती आकुर्डी येथील गंगानगर भागात आली आहे. गंगानगर भागातील या रस्त्यावर कॉर्नरवरच एक मोठा खड्डा पडला असून येणाऱ्या जाणाऱ्या वाहतूकदारांना या खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने अनेक अपघात या ठिकाणी होत असल्याचे येथील नागरिकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. मनपा प्रशासनाला वारंवार सांगूनही यावर कोणतीही उपाययोजना करण्यात आली नसल्याचा आरोप येथील नागरिकांनी केलाय.
मी चंद्रमणी जावळे, आम आदमी पार्टी सांस्कृतिक विभाग, राहणार गंगानगर. या भागामध्ये स्मार्ट सिटीमध्ये जे काम झालं, या स्मार्ट सिटी कामाच्या अंतर्गत या ठिकाणी अर्धवट रस्ता तयार केलेला आहे. या ठिकाणी ड्रेनेजची लाईन सुविधा व्यवस्थित झालेली नाही आहे, खड्डे पडलेले आहेत, अनेक गाड्या या ठिकाणी ऍक्सिडेंट होत आहेत. नागरिकांची वेळोवेळी या ठिकाणी तक्रार येते, शासनाने काही दखल घेतली नाही. या ठिकाणी ब्लॉक सुद्धा नीट बसवले नाही, ब्लॉक सुद्धा डिले झालेले ब्लॉक.
मी अ, गंगानगरची रहिवासी असून इथे स्मार्ट सिटीच्या अंडर जे काम केलं, रस्ता केलाय, ते सुद्धा त्यांनी अ, सगळं अर्धवट काम केलेलं आहे. इथे ब्लॉक खचलेले आहेत सगळे, इकडे सगळे खड्डे आहेत, ते पण बुजवलेले नाहीयेत. कुठलंच काम नीट केलेलं नाही. माझ्या घराच्या इथली पण भिंत फोडली आहे, ती पण बुजवलं नाहीये. असं सगळं त्यांनी अर्धवट काम सोडून गेलेले आहेत. तर शासनाने याची दखल घ्यावी.
हा, हॅलो, संभाजी गणपती माने माझं नाव. हे- हे ब्लॉकचे काम जवळजवळ दोन तीन महिने जरा पडलेलं आहे. तसंच खड्डे पण भरपूर आहेत गंगानगरचा आणि तिथून वाहनाची रहदारी पण भरपूर आहे. पण या मेन चौक आहे आणि ॲक्सिडेंट पण होते. ते स्पीड ब्रेकर नाही इथं दोन्ही साईडला आणि खड्डे ते ब्लॉक बसवून गेले ते खड्डे तसेच ठेवलेले.
आम्हाला अशी मागणी आहे की जे स्मार्ट सिटीतनं काम केलेलं आहे ते थोडं एवढा जो पीस आहे एवढा पीस आमचा डांबरीकरण करून देऊन व्यवस्थित रस्ता दुरुस्त करा ही अशी विनंती की जेणेकरून रात्रीच्या टायमाला अंधारात लोक पडतात. या ठिकाणी बरेच माया कॉलेजच्या मुलं मुली या ठिकाणी जातात, त्यांचा ऍक्सिडेंट होऊ शकतो. रस्ता आता हा मोठा हायवे झाला असल्यामुळं अनेक प्रकारच्या गाड्या टर्न मारताना मुली पडतायत. आजच सकाळी एक मुलगी पडलेली आहे. सकाळी मी पाहिल्यामुळं इथल्या नागरिकांनी मला सांगितलं, त्यामुळे मी शबनम न्यूजकडे गेलो आणि शबनम न्यूजला स्वतः या ठिकाणी घेऊन येऊन आमच्या मा-, मा-, मागण्या सरकारपर्यंत पोहोचाव्यात अशी आमची विनंती आहे. सरकारने लक्ष टाकून एवढ्या भागात, आ, त्वरित डांबरीकरण करून देण्यात यावं अशी आमची विनंती आहे.
ब्लॉकचं पण काम स्वच्छ करून द्यावं.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.